बदलापूरमधील शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ 24 ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची घोषणा केली होती. खरं तर बदलापूरमधील घटना ही अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक आहे, परंतु विरोधकांकडून यामध्येही राजकारण करण्याचा प्रयत्न होतोय का? बदलापूरमधील घटनेनंतर संतप्त नागरिकांकडून बदलापूर बंदची हाक देण्यात आली. शिवाय रेल रोकोही करण्यात आलं. मात्र बदलापूरमधील रेल रोको आंदोलनामध्ये बदलापूरचे स्थानिक लोक नसून बाहेरून आलेले लोक आढळल्याची माहितीही पुढे आली होती. त्यानंतर 24 ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची घोषणा करण्यात आली होती. परंतु उच्च न्यायालयाने हा बंद बेकायदेशीर असल्याचं सांगत कुणालाही बंद करण्याचा अधिकार नसल्याचा निर्णय दिला. त्यानंतर विरोधकांनी काळ्या पट्ट्या बांधून राज्यभरात निषेध आंदोलन केलं. तर हे महाराष्ट्र बंद प्रकरण नेमकं काय आहे? रेल रोको आंदोलनापासून तर आता महाराष्ट्र बंद करण्यापर्यंत इतक्या संवेदनशील घटनेतही विरोधक राजकारण करू पाहतायत का आणि बदलापूर घटनेच्या आडून ते आपली राजकीय पोळी भाजतायत का, याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. बदलापुरातील एका नामांकित शाळेतील दोन मुली लघुशंकेसाठी जात असताना शाळेतीलच शिपायाने त्यांच्यावर अत्याचार केला. बदलापूरमधील या घटनेच्या निषेधार्थ तिथले लोक रस्त्यावर उतरलेत. पालकांनी मंगळवारी सकाळपासूनच आंदोलन सुरू केलं. बदलापूर स्थानकात प्रवाशांनी रेल रोको करत आक्रमक पवित्रा घेतला. आंदोलकांनी शेकडोंच्या संख्येने रेल रोको करत घोषणाबाजी केली आणि आरोपीला फाशी देण्याची मागणी केली. एवढंच नाही तर ज्या शाळेत ही घटना घडली त्या शाळेतही आंदोलकांनी तोडफोड केली. शिवाय आंदोलकांनी या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या घराचीही तोडफोड केली. या सगळ्यानंतर बदलापूर येथील दुर्दैवी घटनेची चौकशी करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वरिष्ठ IPS अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली SIT गठीत करण्याचे आदेश दिले असून याबाबतची चौकशी सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर महाविकास आघाडीने दिनांक 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची घोषणा केली होती. uddhav thackeray शुक्रवारी पत्रकार परिषदेत महाराष्ट्र बंद बाबत बोलताना म्हणाले की महाराष्ट्र बंद हा राजकीय बंद नसून विकृती विरुद्ध संस्कृती असा आहे. हा बंद केवळ महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांतर्फेच नाही तर नागरिकांच्या वतीने आम्ही करतो आहोत. हा कडकडीत बंद असायला हवा. मात्र यावेळी रुग्णवाहिका, वृत्तपत्र, अग्निशमन यासारख्या अत्यावश्यक सेवा सुरू राहायला हव्यात. दुपारी 2 वाजेपर्यंत बंद पाळण्यात यावा आणि यावेळी लोकल आणि बस सेवा बंद असायला हवी, असं ते म्हणाले. मात्र या बंद विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर काही वेळातच उच्च न्यायालयाने या बंदबाबत मोठा निर्णय दिला. कोणत्याही पक्षाला बंद पुकारण्याचा अधिकार नाही, तरी सुद्धा कोणी बंद पुकारल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असे निर्देश न्यायालयाने दिलेत. तसेच हा बंद बेकायदेशीर असल्याचंही न्यायालयाने म्हटलं.
न्यायालयाने दिलेल्या या निर्णयानंतर शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना बंद मागे घेण्याचं आवाहन केलं. त्यानंतर नाना पटोले आणि उद्धव ठाकरेंनी हा बंद मागे घेण्याची घोषणा केली. मात्र शनिवारी राज्यभर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काळ्या फिती बांधून निषेध आंदोलन केलं. त्यांनी भर पावसात हे आंदोलन करत राज्य सरकारविरोधात घोषणाबाजी केली. खरं तर बदलापुरातील घटनेमुळे संपूर्ण देशात हळहळ व्यक्त होत असताना विरोधक मात्र राजकीय पोळी भाजून घेण्याच्या प्रयत्नात दिसले. ही घटना इतकी क्रूर होती की जनतेचा उद्रेक होणं रास्त होतं, परंतु या आंदोलनाला जाणीवपूर्वक हिंसक वळण लावल्याचं तपासात उघड झालंय. बदलापुरातील घटनेनंतर सुप्रिया सुळेंनी थेट गृहमंत्र्यांचा राजीनामाच मागितला, तर दुसरीकडे काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार वर्षा गायकवाड यांनी या घटनेच्या निषेधार्थ मंत्रालयावर मोर्चा काढला. पण वर्षा गायकवाडांच्या मतदारसंघात 2.5 वर्षांच्या चिमुरडीवर एका जिहाद्याने लैंगिक अत्याचार केले तेव्हा त्यांनी साधी प्रतिक्रिया देणंही टाळलं. उरणमधील यशस्वी शिंदे ही लव जिहादची शिकार ठरली, तिच्याविषयी यांच्यापैकी कुणीच काही बोलताना दिसलं नाही. शिवाय कोलकातामध्ये घडलेली महिला डॉक्टरची हत्या असो किंवा उरणमधील यशस्वी शिंदे प्रकरण, त्यावेळी ना सुप्रिया सुळे पुढे आल्या, ना वर्षा गायकवाड, ना सुषमा अंधारे दिसल्या. मग आता बदलापूर प्रकरणानंतरच त्यांची ही आंदोलनं कशासाठी? हे सगळं निवडणुका डोळ्यांसमोर ठेवूनच सुरू आहे का? आपल्या राजकारणासाठी बदलापूरमधील त्या कोवळ्या मुलींचा वापर करण्यात येतोय का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.